बाबाजी काळ्यांचा. अरे, कोण म्हणता येत नाही? कोण म्हणता येत नाही? बाबाजी काळ्यांचा, आमदार बाबाजी काळ्यांचा. सुधीर भाऊ, तुम आगे बढ़ो. सुधीर भाऊ, तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी! बाबाजी काळ्यांचा, बाबाजी काळ्यांचा. आमदार बाबाजी काळ्यांचा, आमदार बाबाजी काळ्यांचा. सुधीर भाऊ, तुम आगे बढ़ो. सुधीर भाऊ, तुम आगे बढ़ो.
खेड आळंदीत मतदारांनी पुन्हा बदलाचा कौल दिलाय. महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार बाबाजी काळे यांचा प्रचंड मताधिक्यानं विजय झालाय. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार दिलीप मोहिते पाटील यांना पराभवाचा धक्का सहन करावा लागलाय. तालुक्यातील मतदारांनी 2014च्या इतिहासाची पुनरावृत्ती करून पुन्हा एकदा शिवसेनेचा आमदार केलं असल्याची भावना मतदारांनी व्यक्त केल्या. यावेळी कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून आणि पेढे भरवून विजयाचा जल्लोष साजरा केलाय.
बाबाजी काळे, तुम आगे बढ़ो. बाबाजी काळ्यांचा, आमदार बाबाजी काळ्यांचा.